यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठा समाजाच्या मोर्चांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास मराठा मोर्चा आता चक्काजाम करेल असा इशारा दिला गेलेला आहे. मराठा मोर्चाचे स्वयंसेवक राजन घाग यांनी हा इशारा दिलाय. हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणावरती ठोस निर्णय घेतला जावा, नाहीतर नागपूर पाठोपाठ Mumbai त देखील मराठा महामोर्चाचं आयोजन करू असंही त्यांनी सांगितलंय. मराठा समाजाच्या मोर्चाच्या आयोजकांकडून सध्या नागपुरातल्या मोर्चाची जय्यत तयारी सुरू आहे. चौदा डिसेंबरला हा मोर्चा नागपुरात आयोजित करण्यात आलाय.
Mumbai त विभागवार मीटिंग होत आहेत आणि मीटिंगमध्ये ठरलं जातं आहे की नागपूरच्या मोर्चाला जास्तीत जास्त उपस्थिती कशी देता येईल. हिवाळी अधिवेशनात जो मोर्चा जातोय तो मोठ्या प्रमाणात असेल, सरकारवर दबाव आणण्यात येईल आणि आमच्या मागण्या ज्या आहेत मान्य करण्यासाठी आम्ही हा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी करू. आम्हाला अपेक्षा आहे की महाराष्ट्र राज्य सरकार नागपूरच्या मोर्चातच हिवाळी अधिवेशनात आमच्या मागण्या मान्य करेल आणि आरक्षण आम्हाला मराठ्यांना मिळेलच मिळेल. इनकेस जर नाही असं जर झालंच तर Mumbai त संपूर्ण राज्याचा मिळून एक महामोर्चा येईल आणि त्याच्यात पन्नास लाख ते एक करोड मराठे रस्त्यावर उतरतील.